बुद्धिमत्ता म्हणजे नेमकं काय? ही एकच मोठी शक्ती आहे की अनेक लहान सहान क्षमता मिळून बनते? याच प्रश्नाचा शोध मानसशास्त्रज्ञ चार्ल्स स्पिअरमन यांनी घेतला आणि एक खूपच इंटरेस्टिंग सिद्धांत मांडला. चला, तोच द्वि फॅक्टर सिद्धांत आज एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. तर जरा विचार करा, बुद्धिमत्ता ही एकच गोष्ट आहे का जी आपण प्रत्येक कामात वापरतो, की वेगवेगळ्या कामांसाठी आपल्याकडे वेगवेगळ्या बुद्धिमत्ता असतात? याच एका मूलभूत प्रश्नावर स्पिअरमनचा संपूर्ण सिद्धांत उभा आहे.
तर गोष्ट आहे एकोणीसशे सत्तावीस सालची. चार्ल्स स्पिअरमन यांनी फॅक्टर अनालिसिस नावाची एक सांख्यिकीय पद्धत वापरली आणि त्यातून त्यांना एक खूप महत्त्वाचा शोध लागला. तो म्हणजे आपली बुद्धिमत्ता ही एका नाही तर दोन मुख्य घटकांनी बनलेली आहे आणि याच सिद्धांताला द्विफॅक्टर थिओरी असं म्हणतात.
चला तर मग या सिद्धांताच्या पहिल्या भागाकडे वळूया. याला स्पिअरमॅनने नाव दिलं जी फॅक्टर, म्हणजेच जनरल इंटेलिजन्स.
तर हा जी फॅक्टर म्हणजे काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपली मूळ मानसिक ऊर्जा आहे. म्हणजे विचार करा, एखादं कोडं सोडवण्यापासून ते नवीन रस्ता शोधण्यापर्यंत आपण जे काही मानसिक काम करतो, त्या प्रत्येक कामात हीच मूलभूत क्षमता वापरली जाते.
आता या जी फॅक्टरची काही खास वैशिष्ट्ये आहेत. पहिलं म्हणजे ही क्षमता जन्मतःच आपल्यात येते. दुसरं म्हणजे ती सार्वत्रिक आहे, म्हणजे प्रत्येकामध्ये असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिचं प्रमाण आयुष्यभर स्थिर राहतं. म्हणजे असं नाही की आपण खूप शिकलो की ती वाढते. हा आपल्या सर्व क्षमतांचा पाया आहे असं म्हणायला हरकत नाही.
आता सिद्धांताच्या दुसऱ्या आणि तितक्याच महत्त्वाच्या घटकाकडे जाऊया. ते म्हणजे एस फॅक्टर्स, म्हणजेच स्पेसिफिक इंटेलिजन्स.
जी फॅक्टरच्या अगदी विरुद्ध आहेत हे एस फॅक्टर्स. ह्या आपल्या खास क्षमता आहेत, म्हणजे अशी कौशल्य जी आपण शिकून किंवा सराव करून मिळवतो. उदाहरणार्थ गणित सोडवणं, एखादं वाद्य वाजवणं किंवा छान चित्र काढणं. आणि ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा फरक हा आहे की एस फॅक्टर्स जन्मतः नसतात, ते आपण मिळवतो. प्रत्येक कामासाठी ते वेगवेगळे असतात आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये त्यांची पातळीही वेगवेगळी असते. म्हणूनच बघा ना, एखादी व्यक्ती गणितात हुशार असू शकते तर दुसरी खेळात किंवा संगीतात. हे सगळे त्या व्यक्तीचे वेगवेगळे एस फॅक्टर्स आहेत.
बरं, आत्तापर्यंत आपण जी फॅक्टर आणि एस फॅक्टर वेगवेगळे पाहिले, पण ते एकत्र कसे काम करतात? चला, आता या दोन्ही संकल्पनांना जोडून बघूया. हे समजून घ्यायला एक मस्त उदाहरण आहे. समजा आपला मेंदू एक कम्प्युटर आहे, तर जी फॅक्टर म्हणजे त्या कम्प्युटरचा प्रोसेसर किंवा रॅम, त्याची मूळ शक्ती. आणि एस फॅक्टर्स म्हणजे काय, तर ते म्हणजे आपण त्यावर इन्स्टॉल केलेले वेगवेगळे ॲप्स किंवा सॉफ्टवेअर, जे विशिष्ट प्रकारची कामं करतात.
म्हणजे फरक अगदी स्पष्ट आहे. जी फॅक्टर हा जन्मतः असतो, तर एस फॅक्टर आपण शिकतो. जी फॅक्टर सगळ्या कामात लागतो, तर एस फॅक्टर फक्त विशिष्ट कामांसाठी असतो. आणि यातला सर्वात मोठा फरक म्हणजे जी फॅक्टर स्थिर असतो, पण एस फॅक्टर आपण सरावाने कितीही वाढवू शकतो.
हे वाक्य बघा, यात संपूर्ण सिद्धांताचं सार आहे. गाणं गाण्याची मूळ क्षमता म्हणजे जी फॅक्टर, जो जवळजवळ प्रत्येकामध्ये असतो. पण रियाज करून, प्रशिक्षण घेऊन गाण्यात पारंगत होणं हा झाला एस फॅक्टर, जो सरावाने मिळवला जातो.
ठीक आहे, तर आपण हा सिद्धांत समजून घेतला. पण आता प्रश्न असा येतो की शंभर वर्षांपूर्वी मांडलेली ही कल्पना आजच्या काळात इतकी महत्वाची का आहे?
ह्याचं उत्तर आहे शिक्षण क्षेत्र. हो, ह्या सिद्धांताचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा परिणाम शिक्षण क्षेत्रावर होतो. हा सिद्धांत विद्यार्थ्यांना समजून घेण्यासाठी आणि त्यांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी एक नवी दृष्टी देतो.
जरा विचार करा, जर एखादा विद्यार्थी अभ्यासात मागे पडत असेल तर शिक्षकांना हे ओळखता येतं की अडचण त्याच्या मूळ आकलन क्षमतेत म्हणजे जी फॅक्टरमध्ये आहे की त्याला फक्त एखाद्या विशिष्ट विषयात म्हणजे एस फॅक्टरमध्ये अधिक मदतीची गरज आहे. आणि यावरूनच विद्यार्थ्यांसाठी योग्य अभ्यासक्रम तयार करणं आणि त्यांना करिअरसाठी योग्य दिशा देणं खूप सोपं होतं.
थोडक्यात सांगायचं तर स्पिअरमॅनचा सिद्धांत आपल्याला एकच गोष्ट सांगतो, केवळ जन्मता मिळालेली बुद्धिमत्ता पुरेशी नाही आणि केवळ शिकलेली कौशल्यही पुरेशी नाहीत. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी आपल्या नैसर्गिक क्षमतेच्या पायावर मेहनतीने विशेष कौशल्यांची एक मजबूत इमारत उभी करावी लागते.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न, जर आपली मूळ क्षमता स्थिर असेल तर आपण सरावाने आणि मेहनतीने मिळवू शकणाऱ्या कौशल्यांना काही मर्यादा आहे का, की मानवी क्षमतेची शक्यता अमर्याद आहे? यावर नक्की विचार करा.